नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र सध्या अनेक अत्यंत अप्रिय घटनांमुळे देशभरात बदनाम होऊ पाहतोय. मराठी माणसाची अस्मिता धुळीला मिळवणारे हे कोणी सामान्य नागरिक नव्हेत, हे वेगवेगळ्या पक्षाने दिलेले चेहरे म्हणजे जनसामान्यांचे लोकप्रतिनिधी हे आहेत. त्यात ज्यांना भारतीय जनता पक्षामुळे नवजीवन मिळाले, भारतीय जनता पार्टीमुळे ज्यांना सत्तेत येण्याचा मार्ग सुकर झाला, असे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या साथीदारांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्र राज्याला बदनाम करायची कोणतीही कसर यांनी बाकी ठेवली नाही आहे. अगदी रस्त्यावर उतरून मारामारी करणे, तेही अर्ध कपड्यांनिशी, विधानभवनात, विधानसभेत, सदनात बसून पवार गटाचा एक आमदार पत्ते खेळण्यात खेळतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झाला. तरी देखील या महाभागांना किंवा त्यांच्या तथाकथित नेत्यांना काही लाज नाही. त्यांनी या अशा त्यांच्या साथीदारांवर कोणतीही कारवाई केली नाही. याचा अर्थ काय होतो की त्यांचे हे जे साथीदार आहे यांचे वर्तन योग्यच आहे आणि त्यांच्या वर्तनावर आक्षेप घेणारे विरोधक म्हणा किंवा जनसामान्य जनता म्हणा, हे दूध खुळे किंवा मूर्ख असावेत असा एकूणच यांचा अंदाज, यांचा ॲटिट्यूड. आपल्या राज्यात रोजच ज्या अप्रिय घटना घडतायत त्यांना जिम्मेदार केवळ एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे साथीदार आहेत असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही. दहा बारा पंधरा वर्षापूर्वी ज्याला घालायला कपडे नव्हते असा एक माणूस एकनाथ शिंदेच्या गटात आहे. अहो, त्याच्या ड्रायव्हरकडे तीनशे की पाचशे कोटीची जमीन आहे असे वृत्त दरम्यान आलं. त्याची चौकशी सुरू आहे आणि त्यात विरोधकांचा आणि मराठवाड्यातल्या स्थानिक जनतेचा असा दावा आहे की ही जी जमीन आहे ही एकनाथ शिंदेंचे एक साथीदार जे पूर्वी मंत्री होते, आमदार होते, आता ते महोदय खासदार आहेत, असे भुमरे साहेबांची ती जमीन आहे. तिकडे अजित पवारांचा एक साथीदार आहे, त्याचं नाव माणिकराव कोकाटे. हा म्हणतो मी शेतकरी पुत्र आहे. सिन्नर सिन्नर विधानसभेचं ते प्रतिनिधित्व करता. त्यांनी तर तोंड उघडलं की काहीतरी बरळता, म्हणून त्यांनी अक्षरशः लाच काढली. तोंड उघडलं की काहीतरी घाण शब्द ते बाहेर फेकता. म्हणजे कधी म्हणता शेतकरी चुकीचा आहे, कधी म्हणता शेतकऱ्याला कर्जमाफी देऊन काही फायदा नाही, काही उपयोग नाही, मिळालेल्या कर्जमाफीचा शेतकर शेतकरी बांधव दुरुपयोग करतो. इतक्या म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. अहो, परवा तर ह्या बरळणाऱ्या आमदाराने असंही म्हटलं की सरकार भिकारी आहे. आता खाजगीत माणिकराव कोकाटे हे सन्माननीय अजित पवार साहेबांना सरकार म्हणता, हे फार कमी लोकांना ठाऊक आहे. पण त्याचा मोठा अर्थ असा घेतला गेला की त्यांच्या उद्गाराचे दखल माननीय देवाभाऊ आपले लाडके मुख्यमंत्री यांनी घेतले आणि त्यांनी त्यांना जाहीरपणे खडसावलं देखील. तरीसुद्धा हे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे जे साथीदार आमदार आहेत, ज्यांच्याकडनं जबाबदार वर्तनाची अपेक्षा आहे, ते बेताल वर्तन करता, बेताल विधानं करता. बरं, यांच्याकडे विकासाचा कोणताही दृष्टिकोन नाही, तसे यांचे संस्कार नाहीत. कुठेतरी पानटपरीवर उभा राहणारा, पानटपरी चालवणारा, पत्ते खेळणारा, जुगार खेळणारा, असे एक एक महाभाग आहेत.
आणि गिरे तो भी टांग उपर असं यांचं गलिच्छ वर्तन आहे. त्यामुळे होतं काय की यांची प्रशासनावर पकडच येऊ शकत नाही आणि प्रशासनावर योग्य पकड नसल्यामुळे प्रशासकीय अधिकारी बेफाम झाले. राज्यात शेकडो कोटी रुपये खर्च करून जे रस्ते होत आहेत, ज्याच्याने विकास साधला जाऊ शकतो, असा सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, आपल्या देशाचे पंतप्रधान आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा दावा आहे, यांचा तसा दृष्टिकोन आहे आणि ती वस्तुस्थिती देखील आहे. कारण प्रत्येकच रस्ता काही सन्माननीय देवाभाऊ किंवा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी स्वतः येऊन बांधणार नाहीत, त्याच्यासाठी ही यंत्रणा असते आणि त्या प्रशासकीय यंत्रणेवर त्या त्या खात्याचे मंत्री हे लक्ष ठेवत असतात. पण मंत्रीच असे उद्दाम, भ्रष्ट आणि ज्यांचा कोणताही अभ्यास नाही असे मंत्री असल्यावर विकास काय होणार आहे? कपाळ. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना बॅगाच्या बॅगा भरून जातात. अहो, वेगवेगळ्या समितीच्या आमदारांना देखील प्रशासनातले अधिकारी बॅगेतून भरून करोडो रुपये देतात. याचं एक नुकतंच उदाहरण धुळ्याच्या काही रेस्ट हाऊसमध्ये समोर आलं. आमदारांची जी समिती होती त्या समितीला देण्यासाठी पंधरा ते सोळा कोटी रुपये धुळ्याच्या शासकीय वस विश्रामगृहाच्या एका खोलीत गोळा केले गेले. असाही धुळ्याचे एक माजी आमदार आहेत अनिल गोटे, त्यांचा दावा आहे. पण आपली धरपकड होणार आहे असं लक्षात आल्यानंतर ते जे कोणी संबंधित पैसे गोळा करणारे प्रशासकीय यंत्रणेकडनं ज्यांनी पैसे गोळा केले होते त्यांनी धूम ठोकली. मात्र काही गडबडीत ते काहीतरी दीड दोन कोटी रुपये त्या ठिकाणी ठेवून गेले. आता त्या बाबतीत चौकशी सुरू आहे. तेथे त्या समितीचे जे प्रमुख होते ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे साथीदार. म्हणजे जिथं कुठे यांच्यात हात घाला किंवा यांच्याकडे बोट दाखवा तो गैरमार्गाने गैरकृत्य करणाराच आहे.
कसा विकास होईल या राज्याचा? त्यामुळे गुन्हेगार देखील कोणाला जुमानत नाही. आपण रोज वाचतोय, हाणामारी, आज याचा खून, उद्या त्याचा खून, उद्या तो मरतो, उद्या हा मरतो. याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या गटाच्या मंत्र्यांच्या आपापल्या खात्यावर कोणतेही नियंत्रण नाही, नियंत्रण ठेवू शकत नाही, तेवढे ते सक्षम नाहीत. पुढे जाऊन मी असं म्हणेल की तेवढा त्यांचा वकूब नाही. तरी पण युती धर्म म्हणून या सगळ्यांना सांभाळावे लागते आणि विकासाचा गाडा पुढे न्यावा लागतो. त्यात अशी वारंवार पाचर बसते. मात्र या पुरोगामी महाराष्ट्राला हे असे टोळके अपेक्षित नाही, परवडणारे नाहीत. बहुधा येणाऱ्या नजीकच्या काळात होणाऱ्या मतदानामध्ये यांना मतदार पोचपावती नक्कीच देईल अशी अपेक्षा करूया. आणि मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटतो या संबंधात आपल्या काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, अगदी टीका जरी असतील, त्यांचे मी खुल्या दिलाने स्वागतच करीन. आणि जोडूनच एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, पसंत पडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. एवढे बोलून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.